नमस्कार मंडळी, फार वेळेस असं होतं की आपण आजारी पडल्यानंतर स्वयंपाक हा आपल्याला करावाच लागतो. तर त्यावेळेस कोणती अशी recipe आहे जी आपण पटकन बनवू शकतो आणि ती सगळ्यांना आवडेल देखील. तर आज मी हीच recipe सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घ्यायचं. जिरे व्यवस्थित तडतडली की 2 मध्यम आकाराची कांदे बारीक चिरून टाकायचे आहेत आणि त्याचसोबत 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आता मध्यम आचेवरती कांदा छान गुलाबी रंगावर येऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि टोमॅटोसोबतच 1 चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायचा आहे. लसूण आले पेस्ट टाकलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे, तुम्ही नक्कीच टाका आणि छान असा टोमॅटो भाजून घ्या. टोमॅटो भाजूसपर्यंत दुसरीकडे एका बाउलमध्ये आपण अंडी फोडून घेऊयात. तर इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत. आता तांदूळ आणि अंड्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्यावरती आहे, तुम्हाला किती लोकांचं बनवायचं आहे त्यानुसार अंडी आणि तांदूळ घ्या. इथे मी जवळजवळ हे 6 माणसांसाठी बनवलेलं होतं. आता हे फोडलेले अंडे आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात आणि छान असं मध्यम आचेवरती हे अंडे परतवून घेऊयात. जसं आपण भुर्जी बनवतो त्यासारखंच हे सुटसुटीत होतं. बघू शकता 2 मिनिटे परतवून घेतल्यानंतर हे सुटसुटीत झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलेले आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. त्याचसोबत 1.5 चमचा गरम मसाला पावडर टाकायची. गरम मसाला पावडर थोडीशी जास्तच टाकायची, कारण की आपण इथं कोणतेही खडे मसाले वापरलेले नाहीत. त्याचसोबत 2 चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकून घ्यायची आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता मंद आचेवरती हा मसाला छान असा 3 ते 4 मिनिटे परतवून घ्यायचा आहे. असा कलर येऊसपर्यंत मसाला परतवून घ्यायचा. आता यामध्ये तांदूळ टाकून घेऊयात. याकरिता इथे मी 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. रेग्युलर जे तांदूळ घालतो आपण तेच तांदूळ आहेत. मी इथं pulao बिर्याणीचे तांदूळ वापरलेले नाहीत. आता हे स्वच्छ तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये तांदूळ टाकल्यानंतर मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं. जास्त वेळ परतवायचं नाही, नाही तर तांदूळ व्यवस्थित शिजत नाही. फक्त मिनिटभर परतवून घ्यायचं आणि यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं. 2 कप तांदळासाठी मी 3 कप पाणी वापरलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवरती एक शिट्टी करून घ्यायची आणि मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि कुकरमधली पूर्ण हवा गेल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. तर इथं मस्त अशी चमचमीत अंडा भुर्जी pulao बनवून तयार झालेला आहे. खाण्यात इतकं टेस्टी रुचकर लागतो आणि 5 मिनिटात बनवून तयार होतो. जर तुम्ही आजारी पडला असेल, स्वयंपाक बनवण्यासाठी घरी कोणी नसेल किंवा कुठून बाहेरून आला असेल आणि स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला असेल तर ही recipe नक्कीच ट्राय करून पहा. recipe कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.